नमस्कार मित्रांनो, मी Sachin Palve. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झाला असेल आणि ऑनलाईन फ्रॉड झाल्याच्या नंतर तुमचे पैसे कसे माघारी मिळू शकतात याबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. म्हणजेच काय, ज्यावेळेस आपल्याला समजतं की आता ऑनलाईन फ्रॉड झाला आहे आणि ऑनलाईन फ्रॉड झाल्याच्या नंतर आपण लगेच पोलीस स्टेशनला जातो, पण मित्रांनो लगेच पोलीस स्टेशनला जायची त्या ठिकाणी गरज नाही. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सायबर डिपार्टमेंटला एक कंप्लेंट करायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही सायबर डिपार्टमेंटला कंप्लेंट कराल तात्काळ, त्यावेळेस कुठेतरी चान्सेस असतात की तुमचे पैसे हे माघारी देखील मिळू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सायबर डिपार्टमेंटला कशा प्रकारे कंप्लेंट करायची आणि तुमचे पैसे फ्रॉड झालेले कशा प्रकारे माघारी येऊ शकतात याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला समजतं की आपल्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झाला आहे, त्यानंतर आपण कोणाला तरी फोन करतो किंवा विचारतो की आता ऑनलाईन फ्रॉड झाला आहे काय करू, तर सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं जातं की चला पोलीस स्टेशनला जा आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी कंप्लेंट करा. मित्रांनो, तो सगळा कागदोपत्री खेळ खेळतो पोलीस स्टेशनला. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा फ्रॉड झाल्यानंतर पोलीस स्टेशनला जायचं नाही. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सायबर डिपार्टमेंटला त्या ठिकाणी कंप्लेंट करायची आहे आणि सायबर डिपार्टमेंटला कंप्लेंट केल्याच्या नंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जायचं आहे. सायबर डिपार्टमेंटला कंप्लेंट कशी करायची आणि पैसे आता कसे माघारी मिळतील फ्रॉड झालेले याविषयी तुम्हाला आता मी सविस्तर माहिती देतो. तर चला सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही सायबर डिपार्टमेंटला फोन कराल, सायबर डिपार्टमेंटचा नंबर आहे 1930. हे सायबर सेल आहे. या ठिकाणी काय होतं मित्रांनो, भारत सरकारच्या माध्यमातून जे ऑनलाईन फ्रॉड होतात त्या ऑनलाईन फ्रॉडला त्या ठिकाणी एक प्रतिबंध किंवा एक कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्या ठिकाणी सायबर डिपार्टमेंट या ठिकाणी स्थापित केलेला आहे. सायबर डिपार्टमेंटचा नंबर आहे 1930. ज्यावेळेस तुम्हाला समजतं की आपल्यासोबत आता कुठेतरी ऑनलाईन फ्रॉड झाला आहे, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सायबर डिपार्टमेंटला फोन करायचा आहे, सायबर सेलला फोन करायचा आहे. म्हणजेच 1930 या नंबरवरती तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा फोन करायचा आहे. आता फोन केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लेंट रजिस्टर करावी लागते. कंप्लेंट रजिस्टर करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माहिती असायला हवी की नक्की कंप्लेंट रजिस्टर करण्याच्या वेळी काय काय माहिती त्या ठिकाणी विचारली जाते. तर तुम्हाला ही माहिती काय द्यावी लागते याविषयी तुम्हाला आता मी सविस्तर माहिती देतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला फ्रॉड झाल्याच्या नंतर सायबरला फोन करायचा आहे, 1930 नंबरवरती फोन करायचा आहे. फोन केल्याच्या नंतर तुम्हाला खूप सारी माहिती त्या ठिकाणी विचारली जाते. ती माहिती कोणती कोणती आहे तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं त्या ठिकाणी वय विचारलं जातं, वय विचारू शकतात किंवा तुमचं त्या ठिकाणी जन्मतारीख देखील विचारू शकतात सगळ्यात पहिल्यांदा. सेकंड नंबरला तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो, एक गोष्ट लक्षात ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा ज्या खात्यावरून तुमचे पैसे कट झालेले आहेत, फोनपे असू द्या, गुगल पे असू द्या, पेटीएम असू द्या, भीम, काही कुठल्याही खात्यावरून तुमचे जर पैसे कट झाले असतील, तुमचे कट होऊ द्या वैयक्तिक किंवा तुमच्या आईच्या खात्यावरून गेले असतील, तुमच्या वडिलाच्या खात्यावरून गेले असतील, तुमच्या बहिणीच्या खात्यावरून गेले असतील, तुमच्या मावशीच्या, आत्याच्या, मामाच्या कुणाच्याही खात्यावरून पैसे गेले असतील आणि तुम्ही त्या ठिकाणी कंप्लेंट रजिस्टर करण्यासाठी जर सायबर सेलला फोन केला असेल तर मित्रांनो या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीच्या खात्यावरून, ज्या मी काय सांगतोय, ज्या व्यक्तीच्या खात्यावरून पैसे गेलेले आहेत त्याच व्यक्तीच्या नावाने तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लेंट करायची आहे.
नाहीतर तुम्ही काय कराल, 1930ला फोन कराल, हॅलो मी Sachin Palve बोलतोय, माझ्यासोबत एक फ्रॉड झाला आहे. पण फ्रॉड कोणासोबत झालेला असतो? मामासोबत झालेला असतो, आत्यासोबत, मम्मीच्या फोनपेवरून झालेला असतो किंवा अजून कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीच्या बँकेतून पैसे गेलेले असतात आणि फोन करून काय सांगतो, हॅलो माझ्यासोबत एक फ्रॉड झाला आहे. पण फ्रॉड दुसऱ्यासोबतच, मित्रासोबत झालेला असतो किंवा मामासोबत, फॅमिलीसोबत, कोणासोबत तरी झालेला असतो. आणि त्यावेळेस आपण काय करतो, आपलं नाव त्या ठिकाणी सांगून टाकतो. ही गोष्ट त्या ठिकाणी तुम्हाला करायची नाही. ज्या व्यक्तीच्या खात्यावरून तुमचे पैसे गेलेले आहेत, फॉर एक्झाम्पल जर माझ्या आईच्या खात्यावरून पैसे गेलेले असतील आणि मी फोन करतोय तर सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं आहे की मी यांचा मुलगा बोलतोय. आणि जर म्हणजे तुमच्या ओव्हरऑल लक्षात आलं असेल की ज्या व्यक्तीच्या खात्यावरून पैसे गेलेले आहेत त्या व्यक्तीचं तुम्हाला त्या ठिकाणी नाव सांगायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट. सेकंड नंबर आता तुम्हाला काय करायचं सांगतो. सेकंड नंबर तुम्हाला हे करायचं आहे, ज्या खात्यामधून पैसे गेलेले आहेत तो खाते नंबर तुम्हाला विचारला जाईल. ठीक आहे, त्या खात्याविषयी थोडीशी माहिती विचारली जाईल, खाते नंबर विचारला जाईल आणि बँक कोणती आहे ते विचारले जाईल. तुमची जर स्टेट बँक असेल तर स्टेट बँक सांगा, बँक ऑफ बडोदा असेल बँक ऑफ बडोदा सांगा, त्या ठिकाणी HDFC असेल ती सांगा, ICICI कुठलीही बँक असेल मित्रांनो ती बँक तुम्हाला सांगायची आणि सांगायचं की या या खात्यामधून आमचे हे हे पैसे एवढे गेलेले आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला ते विचारतात तिसरा प्रश्न, तो म्हणजे खाते नंबर सांगा, तुमचा खाते नंबर म्हणजे ज्या खात्यामधून पैसे गेले तो खाते नंबर तुम्हाला सांगायचा आहे. 4 नंबरची गोष्ट तुम्हाला सांगतो. आता ते विचारतात की हे नक्की पैसे गेले कशावरून, फोनपेवरून गेलेत, गुगल पेवरून गेलेत, पेटीएमवरून गेलेत, इंटरनेट बँकिंग म्हणजे YONO SBIवरून गेलेत. ठीक आहे, कुठल्या गोष्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुमचे पैसे गेलेले आहेत हे तुम्हाला विचारलं जातं. मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं फोनपेवरून गेले असतील फोनपेचं नाव सांगा, पेटीएमवरून गेले असतील पेटीएमचं नाव सांगा, गुगल पेवरून गेले असतील गुगल पेचं नाव सांगा. जर तुम्ही YONO SBIच्या माध्यमातून पाठवले असतील तर त्यांना सांगा इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून. ठीक आहे, तर हे गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. आता जर तुमचे फोनपेवरून पैसे गेले असतील, जे काय तुमचं ट्रान्झॅक्शन असेल फोनपेवरून, आता तुम्हाला काय करायचं आहे, ते ट्रान्झॅक्शन काढायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी ट्रान्झॅक्शनची माहिती विचारली जाईल. ठीक आहे, तर ट्रान्झॅक्शनची माहिती काय विचारतात, सगळ्यात पहिल्यांदा UTR number विचारला जातो. जर तुम्ही फोनपेवरून केला असेल तर त्या ठिकाणी UTR number दिला जातो. तुम्ही साईटला पहा, असा असतो UTR number, हा UTR number असतो ट्रान्झॅक्शनमध्ये, हा UTR number तुम्हाला सांगायचा आहे. वरच्या साईटला तुम्ही पहा, या ठिकाणी टाईम आहे, टाईम तुम्हाला सांगायचा आहे, कुठल्या डेटला पैसे आहे, म्हणजे कुठल्या तारखेला या ठिकाणी तुमच्यासोबत फ्रॉड झाला आहे किंवा कोणत्या तारखेला या ठिकाणी तुम्ही समोरच्या व्यक्तीला त्या ठिकाणी पेमेंट केलेला आहे, ती गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगायची आहे. ही गोष्ट त्या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाईल आणि तुमची त्या ठिकाणी कंप्लेंट आता रजिस्टर केली जाईल. आणि एक गोष्ट एक विचारली जाते की तुमचं पोलीस स्टेशन कोणतं आहे हे देखील त्या ठिकाणी विचारलं जातं. हा, लक्षात ठेवा, तुमच्या जवळचं जे पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. कंप्लेंट रजिस्टर केल्याच्या नंतर तुम्हाला काही मिनिटांमध्येच त्या ठिकाणी कंप्लेंट रजिस्टर ID मिळाला जातो. साईटला तुम्ही पाहू शकता, हा आहे कंप्लेंट रजिस्टर ID. आता हे ID काय असतं तुम्हाला मी सांगतो. सायबरची एक वेबसाईट आहे, सायबरच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी हे कंप्लेंटचा स्टेटस पाहू शकता. जसं आपण ॲमेझॉनवरून जर एखादी ऑर्डर जर एखादी वस्तू जर ऑर्डर केली असेल तर आपण काय करतो, त्या ऑर्डरचा त्या ठिकाणी स्टेटस पाहतो, म्हणजेच ते कुठपर्यंत आलं आहे, अरे आज कुठं आहे, उद्या कुठं आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी सायबरच्या वेबसाईटवरती हे जो नंबर आहे तुम्हाला एक नंबर मिळतो, त्या नंबरच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही सायबरच्या वेबसाईटला जाऊन त्या ठिकाणी चेक करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे सांगतो. आता आपली सगळी कंप्लेंट रजिस्टर झाली, सगळं झालंय. आता आपल्याला काय करायचं, आता पोलीस स्टेशनला जायचं आहे. पण पोलीस स्टेशनला आता कधी जायचं आहे तुम्हाला, 3 दिवसाच्या नंतर जा किंवा लगेच जरी गेला तरी ठीक आहे. पण आता सायबरला कंप्लेंट केल्याच्या नंतर मला वाटत नाही की कुठेतरी पोलीस स्टेशनला जायची गरज लागेल. पण जरी तुमच्या मनात असेल की बाबा नाही, जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन आणखी थोडंसं सांगू, ठीक आहे, पोलीस स्टेशनला जा, अजून काही सविस्तर माहिती सांगायची असेल तीच देखील सांगा. आणि तुम्ही हे सुद्धा सांगा की 1930 या सायबर सेलवर फोन करून मी त्या ठिकाणी कंप्लेंट देखील रजिस्टर केलेली आहे आणि जो तुम्हाला मेसेज मिळाला आहे तो मेसेज देखील त्या साहेबांना त्या ठिकाणी दाखवून द्या. ठीक आहे, नंतर मग तुम्हाला ते आणखी थोडीशी प्रोसेस पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सांगता येईल. ठीक आहे, आता कंप्लेंट रजिस्टर झाली. कंप्लेंट रजिस्टर झाल्याच्या नंतर मित्रांनो थोड्या दिवसामध्येच म्हणजेच तब्बल 2 किंवा 3 दिवसामध्येच तुम्हाला त्या ठिकाणी एक मेसेज येतो. तो मेसेज असतो, तुमची कंप्लेंट जी आहे तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला फॉरवर्ड केलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही कंप्लेंट रजिस्टर केली त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन विचारलेलं असतं आणि 2-3 दिवसाच्या नंतर तुमची जी कंप्लेंट असते ती तुमची कंप्लेंट जवळच्या पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी फॉरवर्ड केली जाते. मग त्या ठिकाणी कंप्लेंट फॉरवर्ड केल्याच्या नंतर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन या आणि परत एकदा जे सायबरला त्या ठिकाणी आहेत साहेब त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा करा. नंतर ती पोलीस स्टेशनला ज्यावेळेस कंप्लेंट ट्रान्सफर केली जाते त्या कंप्लेंटमध्ये तुम्हाला सांगतो काय असतं. तुम्ही ट्रान्झॅक्शन केले ते ट्रान्झॅक्शन देखील तिथं असते, त्या व्यक्तीने काय काय केलं ते देखील गोष्टी त्या ठिकाणी असतात. सगळ्या गोष्टी फोडून सांगत नाही या ठिकाणी. ठीक आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, काही सिक्युरिटीज आहेत या ठिकाणी. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही सायबरला त्या ठिकाणी कंप्लेंट करू शकता. आता पैसे कसे माघारी मिळतात हे देखील गोष्ट त्या ठिकाणी जास्त मी फोडून सांगत नाही. तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तरपणे सांगतील. आणि का गोष्टी सांगत नाही सगळ्या फोडून की पैसे कसे माघारी मिळतील, ह्या गोष्टी जर सांगितल्या तर उद्या होऊ शकतं की आपल्यातलाच कुणीतरी एखादा फ्रॉडर निघाल किंवा जर एखाद्या फ्रॉडरने जर हा व्हिडिओ पाहिला तर तो देखील त्या ठिकाणी सावध होईल. त्यासाठी सगळ्या गोष्टी फोडून या ठिकाणी मी सांगत नाही. तुम्ही ज्यावेळेस कंप्लेंट कराल, कंप्लेंट केल्यानंतर 3 दिवसानंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट फॉरवर्ड केली जाते. 2-3 दिवसानंतर त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुमचे जे काही प्रश्न असतील ते सायबर साहेबांना, त्या जे कोणी पोलीस स्टेशनला सायबर फ्रॉड सेल त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती त्यांना विचारू शकता. आणि जी तुमची कंप्लेंट आहे ते कंप्लेंटची तुम्ही प्रिंट देखील तुम्हाला पोलीस स्टेशनला दिली जाईल मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढाच. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना देखील कळू द्या की ज्यावेळेस सायबर फ्रॉड होतो त्यावेळेस कशा प्रकारे काय काय करावे लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. काही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.